आम्हाला उपस्थित आपले माजी सदस्य जिल्हा परिषद श्री संजय झाडे, आपले रामटेकचे आर एफ ओ आणि शिंदे, अनिल डुमरे, निलेश भागडकर आणि सर्व उपस्थित दिलीप सरपातेपासून सर्व, वामन खडसनपासून सर्व उपस्थित महिला बंधू भगिनींना, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आपल्या समितीचे सदस्य, ए बच्चा पार्टी, आपल्या सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणामध्ये वन्य प्राण्यांची संख्या वाढली आहे. नुकताच एक अहवाल आला की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. फेन्सिंग केली तर जनावरांचा भ्रमण मार्ग बंद होतो, वाघ माणसाला मारून राहिला, आपल्याला माहित आहे की किती घटना घडून राहिल्या. तिथं सुप्रीम कोर्ट आहे, national tiger national board of wild life आहे, टायगर फाउंडेशन आहे, वन्यजीवला साठी लढणारी संघटना आहे आणि मनुष्य वन्यजीव संघर्ष एक मोठं आव्हान आपल्या सर्वांच्या समोर आलेलं आहे. याला महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक लोकांच्या तक्रारी आणि आपल्या रामटेक सारख्या, ताडोबासारख्या, चंद्रपूर सारख्या गडचिरोली भागामध्ये तर लोक अक्षरशः भंडारा आणि गोंदियामध्ये वैतागून गेले आहे. एक तर वन कायद्यामुळे आपल्याला सिंचनाची सोय नाही आणि कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, याच्यात काही फसल झाली तर एक दिवसात रानडुक्कर येऊन पूर्ण वाट लावून देते. याच्यातले काही दोष आहे या योजनेमध्ये, परंतु आता तुम्ही मला अनुभवातून सांगा की झटका मशीन दिल्याने तुम्हाला फायदा झाला की नाही झाला, आणि फायदा नाही झाला असेल तर योजना बंद करून टाकू, फायदा झाला असेल तर योजना सुरू ठेवू. आता आपण नवीन धोरण केलेलं आहे, मुख्यमंत्री वन व पर्यावरण संवर्धन धोरण. मी स्वतः राज्य सरकारला एक धोरण तयार करून दिलं की जे वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, या शेतकऱ्यांच्या पीक पद्धतीत कशा पद्धतीने बदल करावा, त्यांना मदत कशी करावी. नुकसानीच्या तुलनेमध्ये जे मदत आहे ती काही परिपूर्ण होत नाही, कुठली मदतही पूर्ण होऊ शकत नाही, परंतु क्रॉप पॅटर्न कसं बदलायचं, पीक क्रॉप डायव्हर्शन करून, बांबू लागवड करून, ग्रे लेमन ग्रास लागवड करून किंवा अशा पद्धतीचे पीक की ज्या ज्यांना वन्य प्राण्यांचा त्रास होत नाही, हा देखील एक उपाय सुरू आहे. तिथे जंगल करणे आणि त्याला सरकारने भाड्याने घेणे हा देखील एक प्रयत्न सुरू आहे. त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे की सोलर पॉ पॉवरसाठी याची जागा द्यायची किंवा सरकारने एफ डी सी मार्फत तिथे जंगल बनवावं, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये भाडं द्यावं, अशा पद्धतीचे विविध प्रकल्प आपल्या या ठिकाणी योजनेवर विचार सुरू आहे. आणि ज्या झटका मशीनचा प्रयोग यशस्वी झाला तर निश्चितच हे खूप मोठं दिलासा लोकांना देता येईल. याच्यात काही एक तक्रार अशी आहे की खालून घास वापला तर शॉर्ट होते, त्याची सफाई करणे आपल्याला काळजीची गरज आहे, ते आपण करावी. दुसरं असं आहे की आपण काही प्रमाणामध्ये फेन्सिंग देखील देत आहोत, म्हणजे सोलरच्या ठिकाणी नॉर्मल फेन्सिंग फेन्सिंग करून पूर्ण खाली दोन्ही बाजूला नाली करायची, मधात उंच करायचं आणि तिथं पोल काढून जाळी लावायची. जाळी लावली आणि त्याच्या दोन्ही बाजूला जर झाडं लावले, बांबू लागवड केली तर ती पूर्ण डॅन्स होऊन जाते. कटांग बांबू लावायचा, कटांग बांबू, कटांग बांबूच्या मधून काही वन्य प्राणी जाऊ शकत नाही. तर कटांग बांबूसाठी आपल्याला श्री श्री रविशंकर आले होते तेव्हा आपण कटांग बांबू लावून याचा देखील काही प्रयोग करण्याचा प्रयत्न करत आहोत. किंबहुना या सर्व गोष्टीसाठी मुख्यमंत्री वन व पर्यावरण संवर्धन धोरण हे जे तयार करून मी दिलेलं आहे त्याच्यावर लवकरात लवकर जी आर निघणार आहे, ती योजना जाहीर होणार आहे आणि या सर्व शेतकऱ्याला कशा पद्धतीने मदत करता येईल. परंतु शेतकऱ्याच्यासाठी शेती महत्त्वाची आहे, त्याच्यातून पीक महत्त्वाचं आहे. एक तर नैसर्गिक आपत्तीवरून हे वन्य प्राण्यांची आपत्ती, या आपत्तीपासून आपल्याला कसं वाचवता येईल, हे झटका मशीनचा प्रयोग जर यशस्वी झाला तर खूप चांगलं होईल. नाही तर आपण दोन्ही बाजूला नाली केल्यामुळे काय होते की तो जो चार पायाचा जानवर आहे त्याला त्याचे दोन चार तो धडक देऊ शकत नाही, कारण की तो खड्ड्यात पडेल. असं देखील काही प्रयोग करणार आहे. एक बांद्रा गावामध्ये आपण पूर्णपणे फेन्सिंग केलेली आहे आणि जे उभ्या पीक शेतकऱ्यांचं जेव्हा नुकसान होतं याची मला जाणीव आहे की ते खूप मोठी वेदना शेतकऱ्याला होतात. त्यामुळे हा एक गंभीर आणि जटिल प्रश्न झालेला आहे, त्यावर आम्ही मार्ग काढतो. टायगरचा प्रश्न आपल्या भागात महत्त्वाचा आहे. गडचिरोलीचा मी सहपालकमंत्री आहे, तिथं हत्तीचा प्रश्न आहे. हत्ती तर कोणालाच पेलत नाही, ते झटका मशीन नाही पेलत नाही, तर हत्ती ते कंपाऊंडवरलाही फेसत नाही आणि घरात घुसून लोकांच्या घरच्या बोवासाठी पूर्ण घर पाडून देते. दहा लोकांना मारलं हत्तीने आमच्या गडचिरोली जिल्ह्यात. आपल्याकडे वाघाने चौदा लोकांना मारलेलं आहे. म्हणजे असं मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्यावी. संख्याही वाढत जाणार आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये टायगरची संख्या खूप वाढणार आहे. काही टायगर आपण हलवले, पण एवढे टायगर हलवायचे कुठे हा एक प्रश्न आहे. त्यामुळे आता सरकार पुढे केंद्र सरकार आणि सुप्रीम कोर्टात जाऊन आपल्याला सांगायला लागेल की आता यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तेवढे जंगल आपल्याकडे राहणे नाही. मग एक तर जंगल करावं लागेल, नाही तर यांची संख्या नियंत्रित करावं लागेल. परंतु या योजनेतून आपण वन्य प्राण्यांच्या त्रासापासून होणाऱ्या मुक्ततेसाठी काही उपाययोजना करत आहोत. जेव्हा मी याची मीटिंग घेतली होती, आपल्या पहिले आपण वाईल्ड लाईफकडे होतो, तेव्हा मी म्हटलं होतं की बाकीच्या गोष्टी करू नका, याच्यातून शेतकऱ्याला भला कसं करता येईल त्याच्यावरच पैसे खर्च करा. आपली अंमलतासला एक बैठक झाली होती, तुमच्यापैकी काही लोक त्या ठिकाणी होते, हा होते ना. तुम्ही चांगला निर्णय करा, चांगले हे करा. आणि वन हे देखील आपल्याला शेवटी आपल्यासाठी आपल्या महा देशामध्ये तेहतीस टक्के महाराष्ट्रात वन ठेवायचं आहे, ते खूप मागे आपण त्याच्यात, पण ते सर्व वन आपल्या विदर्भातच जास्त आहे.
त्यामुळे आता जे कम्पेन्सेटरी फॉरेस्ट लँडसाठी जी जागा द्यायची आहे त्याच्यासाठी आपण लँड बँक करण्याची एक योजना केलेली आहे की हे पूर्ण जमीन हे वन क्षेत्राच्या बाजूची जमीनच लोकांनी दिली पाहिजे आणि कशा तरी पद्धतीने शेतकऱ्यांचं समाधान कसं करता येईल, त्यांना मदत कशी करता येईल आणि त्यांना दिलासा कसा देता येईल, हे एक आव्हान आहे. आणि वन्य प्राण्यांमुळे जितकं नुकसान होते त्याच्या तुलनेमध्ये भरपाई तेवढी देऊ शकत नाही आपण, परंतु आपण त्याच्यात वाढ केली, कायदा दुरुस्ती केली आणि कायदा तसं म्हटलं की जर तीस दिवसाच्या आतमध्ये वन्य प्राण्यांना नुकसान झालं आणि विभागाने मदत केली नाही तर ते व्याज द्यावं लागते आणि त्याच्या पगारातून ते वसूल होते. एवढं देखील आपण कायदा केलेला आहे की ते केस पेंडिंग राहू नये. आता हे सर्व आव्हान आहे, याला सामना करण्यासाठी आम्ही अधिक अभ्यास करत आहोत. आता ए आय टेक्नॉलॉजीचा वापर आपण केलेला आहे. जे मार्वल नावाची कंपनी आहे सरकारची, त्याच्यावर आपण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून वाघ येणार आहे तर त्याच्यावर आवाज कशी काढायची, लोकांना मेसेज कसं द्यायचं, हे सर्व टेक्नॉलॉजीचा वापर देखील या संदर्भात सुरू आहे. आणि जसे जसे आव्हान येतात त्याला आपण बिमारी आली की त्याच्यावर उपाय शोधतो. तसं ही एक बिमारी आहे, हा एक प्रश्न आहे, म्हणजे समस्या आहे. या समस्येचं समाधान शोधण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि जे जे शक्य होईल ते करत आहोत. आपल्या सर्वांनी या कार्यक्रमात मला उपस्थित राहण्याचा योग प्राप्त झाला आणि खरं म्हणजे मलाही यायचं होतं. यापूर्वी देखील फॉरेस्टचा कार्यक्रम झाला होता, गाई वाटप झाली होती रात्री, मी तेव्हाही आलो होतो. आता पुन्हा आमदार झालो, आमदाराचा नामदार झालो, सरकारमध्ये मंत्री झालो, परंतु मतदारसंघाच्या जनतेच्या सुखदुःखामध्ये रोज त्यांच्या कामामध्ये आपण कसं येऊ शकतो हा माझा प्रयत्न आहे. आता अनेक जिल्ह्याची जबाबदारी आहे, महाराष्ट्राची जबाबदारी आहे, परंतु या सर्व जबाबदारीत आपल्या विधानसभेची जबाबदारी मी सर्वात मोठी समजतो आणि प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा प्रयत्न सुरू असतो. कालच रात्री दोन वाजता मुंबईतून आला, दिवसभर दौऱ्यावर होतो. उद्या सकाळी परत मुंबईला चाललो, उद्या रात्री परत येईल. आता दिवाळी आहे, सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी आणि नवीन वर्ष आपल्यासाठी सुख समृद्धीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपले तूर्त दोन शब्द थांबवतो, रजा घेतो तूर्त. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.